Sawantwadi one परिक्षेत्राच्या अखत्यारीत असलेल्या मौजे डेगवे येथील शासकीय वन सर्वे क्रमांक 8485मध्ये रात्रीच्या वेळी अपप्रवेश करून खैर झाडाची तोड करून वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना काल रात्री 12 वाजता डेगवे ग्रामस्थांच्या मदतीने वन विभागाने रंगेहात ताब्यात घेतले. याचा सविस्तर वृत्तांत असा की, डेगवे तांबोळी रस्त्यावर शासकीय जंगलात रात्रीच्या वेळी अपप्रवेश करून खैर झाडाची कटरच्या साहाय्याने तोड करून त्याची वाहतूक करण्याच्या तयारीत असलेल्याचा सुगावा डेगवे येथील रहिवासी शंकर देसाई या तरुणाला लागताच त्याने तात्काळ इतर गावकरी मंडळी व वनविभाग यांना याबाबत माहिती दिली. सावंतवाडी वन परिक्षेत्राची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. उपस्थित ग्रामस्थ व वन अधिकारी यांनी सापळा रचून शासकीय वनतोड करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेतले. महेश मनोहर मालवणकर तसेच दौलत अशोक गोडकर अशी सदरच्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी सोबत आणलेल्या कटर मशीन, बॅटरी, तोड केलेले खैर झाडाचा माल तसेच सोबत आणलेली दोन चाकी गाडी ही देखील ताब्यात घेण्यात आली. सदर आरोपींना अटक करण्यात आली असून आज दुपारी सावंतवाडी न्यायालयात हजर करण्यात आले आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.